येळावी जिल्हा परिषद गटातून सध्या अमित उर्फ विशालदादा पाटील उभे आहेत आणि अमित उर्फ विशालदादा पाटील यांचे कार्यकर्ते प्रविण भंडारे सध्या आपल्यासोबत आहेत आणि त्यांचं सुद्धा आपण मत किंवा त्यांची प्रतिक्रिया काय आहे, आपला उमेदवार उभा आहे याबद्दल सुद्धा जाणून घेऊयात. नमस्ते.
नमस्कार.
काय म्हणताय आता विशालदादा पाटील यांचे तुम्ही कट्टर कार्यकर्ते?
हो, कायमच आम्ही विशालदादांच्या कार्यकर्तृत्वाला आम्हाला हे आहे, कार्यकर्तृत्वाची भुरळ आहे. आणि दुसरी गोष्ट, एक उच्च शिक्षित तसेच गावाची जाण असणारा, शेतीसंदर्भात जाण असणारा एक राजकारणात आश्वासक चेहरा ज्याला ज्याला आपण बोलतो, तो एक आश्वासक चेहरा या जिल्हा परिषदच्या माध्यमातून आज व निवडणुकीसाठी पुढे येतो आहे, याचा आम्हाला कार्यकर्ता म्हणून समाधान आहे.
आता यापूर्वीचे जे काही सदस्य होते त्यांच्यापेक्षा अमित पाटील हे जास्त म्हणजे चांगले आहेत असं वाटतं?
हो, 100%. कारण विकासाचं जे व्हिजन असतं, हे व्हिजन घेऊन आणि सर्वसामान्य गोरगरीब जनतेला बरोबर घेऊन एक विकासाच्या माध्यमातून पुढे जाणारा एक उच्च शिक्षित चांगला कार्यकर्ता नेता म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही, असे आमचे विशालदादा आहेत.
आहेत. पण आता काय अपेक्षा काय आहे, म्हणजे काय प्रलंबित प्रश्न या गेल्या 5 वर्षाच्या टर्ममध्ये जे काही सदस्य होते येळावी गटातून त्यांनी पूर्ण केलेले आहेत किंवा असं वाटतंय का?
गेल्या 5 वर्षाच्या ज्या कालावधीमध्ये आणि त्यांच्या नशिबानं त्यांना 2 वर्षे एक्स्ट्रा मिळालेले असताना त्यांनी कोणत्याच या येळावी जिल्हा परिषद मतदारसंघाचा संपर्क ठेवलेला नाही आणि जिल्हा परिषद सदस्याची जी काय मुख्य अगदी प्रॉपर बेसिक कामंसुद्धा या जिल्हा परिषद मतदारसंघात याच्या अगोदर झालेली नाहीत. आणि ह्या निवडणुकीच्या माध्यमातून विशालदादांच्या उमेदवारीनं ती इथून पुढच्या 5 वर्षात पूर्ण होतील अशा आम्हाला कार्यकर्ता म्हणून अपेक्षा आहेत.
अपेक्षा
अपेक्षा आहेत म्हणण्यापेक्षा विश्वास आहे.
आता राष्ट्रवादी अजितदादा पवार गटातून सुद्धा येळावी गावचेच उमेदवार आहेत आणि हात या चिन्हाकडून सुद्धा येळावी गावचेच उमेदवार आहेत, तर याचा फायदा येळावीला होईल का?
हो, 100%. आज आम्ही विकासाच्या मुद्द्यावर आणि गावच्या राजकारणाच्या मुद्द्यावरून आम्ही आज अजितदादा पवार गटाच्या माध्यमातून आम्ही आणि काँग्रेस या पक्षाच्या, आमच्या काँग्रेस या पक्षाच्या माध्यमातून आम्ही एकत्र आहे आणि त्याचा फायदा आम्हाला नक्कीच नक्कीच होईल या इलेक्शनमध्ये आणि जनता भरघोस मताने आम्हाला मदत करेल.
म्हणजे ही संधी आहे थोडक्यात जी जनतेनं साथ देणं गरजेचं आहे, येळावीतूनच उमेदवार दोन असल्यामुळे.
हो, 100.
जिल्हा परिषद जे काही गट आहे येळावी, येळावी गटातून शेतकऱ्यांसाठी काय करणं अपेक्षित आहे आता?
येळावीमधून शेतकऱ्यांसाठी एक ज्वलंत प्रश्न दादाने आज आपल्या जाहीरनाम्यातून पुढं आणलेला आहे की येळावीचा जो पश्चिम भाग आहे, या पश्चिम भाग हा काळ्या काळ्या जमिनीचा जो भाग आहे, हा नावांनाव ह्या अतिवृष्टीमुळं जो क्षारपड होण्याची भीती आहे किंवा होत चाललेला आहे, या क्षारपड जमिनीसाठी आज जिल्ह्याचे खासदार सन्माननीय विशालदादा पाटील यांच्या माध्यमातून निचरा पाईप प्रणाली ही एक अत्याधुनिक पाईप प्रणाली आहे. या पाईप प्रणालीच्या माध्यमातून लोकांना प्रोत्साहन देऊन आम्ही त्या माध्यमातून काम करण्याचा मानस हो, मानस आहे.
म्हणजे आता जाहीरनाम्यामध्ये ते आहे.
तसेच येळावी हा एक द्राक्ष बागेचा बेल्ट म्हणून महाराष्ट्रामध्ये ओळखला जातो. तर ह्या द्राक्ष बेल्ट बागायतीमध्ये वातावरणाचा फार फटका द्राक्ष बागायतदारांना बसू शकतो आहे. तर अशा ठिकाणी दादानी आज एक मानस ठेवला आहे की प्रत्येक गावात एक चांगलं वेदर स्टेशन हे शेतकऱ्याला मिळालं पाहिजे आणि आम्ही त्यानिमित्तानं प्रत्येक गावामध्ये दादांच्या आश्वासनातून किंवा जाहीरनाम्यातून जे वेदर स्टेशन आहे, हे वेदर स्टेशन आम्ही शेतकऱ्यांना देणार आहोत.
निर्माण करून देणार आहे. बरं, आता शेवटी विचारतो की किती लीडने येतील वाटतंय विशालदादा पाटील?
सर्वसाधारण आमच्या एक कार्यकर्त्यांच्या जे आज आम्ही लोकांच्या समोर जातोय, लोकांचा उत्साह पाहतोय, सर्वसाधारण 3000च्या पुढून दादा ह्या जिल्हा परिषद मतदारसंघाची जागा क्रॅक करतील आणि येळावीमधून एक उच्च शिक्षित आणि चांगल्या चांगल्या विचारसरणीचा उमेदवार जिल्हा परिषदमध्ये जाईल की तो जिल्हा परिषद एक चांगल्या पद्धतीने हँडल करेल.
पुढं ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.